बावची गावाचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आपलं काम भलं आणि आणि त्याच्या आपण भलं आपलं काम भलं आणि त्याचा स्वभाव हा स्वभाव कट शेत स्वभाव शेतावर जायचं, शेताचं काम आटोपून घरी यायचं, मुला मुलींसोबत खेळायचं, कट्ट्यावर फिरायला जायचं, घरी येऊन जेवण करायचं आणि झोपायचं. सकाळी उठल्यावर त्याचं पीक चांगलं झालं होतं आणि तो कट घ क इजार इजारा करायला गेला. धोंडू मामाने इजारा थोडा मोठा करून दिला आणि मग तो घरी आला. त्याने पाहिला तर भरपूर मोठा झाला. पुढे काय झालं बघूया.
अन इजार जरा लांब झाली, अगदी चार बोटं लांब झाली. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणि काय हे? जेवण बनवायचंय, हिताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, अगं हे इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला कॉलेजचा एवढा अभ्यास पडलाय. मी आता कॉलेजची वेळ झाली आहे. आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का? ठेव तिकडं, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं दुखडं पडलंय.
सकाळीच इजार दुरुस्त करून घ्यायला पाहिजे होती. माझा भाऊ किती राबतो, कष्ट करून माझे कॉलेजला पाठवतो. मी इतकंही काम करू शकत नाही.
अगं बया, उगाच उठली परावर. पोरगा इतका राब राब राबतोय, मी त्यांच्यासाठी एवढंही नाही करू शकत. आपलं काम आपणच केलेलं बरं. आ?
मी इजार चार बोटं कापली. मी पण.
अगं बया, मी पण चार बोटच कापली. मी पण. <laughs>